नमस्कार, मी Sonal Tambe, global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
नमस्कार, आपण पाहत आहात ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. हेदुटणे गावातील तरुण सामाजिक कार्यकर्ते व हेदुटणे गावचे माजी सरपंच तकदीर काळण यांचे निष्ठावंत सहकारी दिगंबर काळण यांच्या घरी विराजमान श्री गणेशाचे ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजने घेतले दर्शन. यावेळी हेदुटणे गावातील सर्व मित्रमंडळी आणि समस्त गणेश भक्त बहुसंख्येने उपस्थित होते. शिवाय सागर जोशी आणि कबीर गंगावणे व ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज संपादक जी डी कदम उपळेकर प्रसंगी उपस्थित होते. Bureau report, global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. धन्यवाद.
जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बजरंग बली की जय. गावदेवी माते की जय. राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक श्री श्री गणपती गजानन महाराज की, गणपती गजानन महाराज की, उंदीर मामा की.
माझे मित्र दिगंबर काळण यांच्या घरी हा बाप्पा विराजमान झालेला आहे. अ, पूर्वीच्या कालापासून जवळजवळ आतापर्यंत तब्बल पंचावन्न वर्ष झाली सातत्याने हा उत्सव हा संपूर्ण परिवार मिळून एकत्रित येऊन मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करतात. खरं तर लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांचा आवडता उत्सव म्हणजे गणेशोत्सव, की सर्वांनाच याची आतुरता लागलेली असते आणि त्या गणेशाच्या आगमनाच्या निमित्ताने अ, या ठिकाणी भजन, प्रवचन या प्रकारे असे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि संपूर्ण परिवार आणि आमचा मित्रपरिवार देखील मोठ्या संख्येने दर्शनाचा लाभ घेत असतात. प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन वेगळ्या प्रकारची त्यांची आरास करण्याची संकल्पना असते. यावर्षी देखील त्यांनी त्या पद्धतीची एल ई डी स्क्रीन लावून एक आरास तयार केलेली आहे. सर्व गणेश भक्तांना अ, माझ्या वतीने, माझ्या सर्व परिवाराच्या वतीने आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.